नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिकवरती बोलण्यासाठी आपण इथं उपस्थित झालेलो आहे. मित्रांनो, BMC 2024 अटी रद्द हे वाचून तुम्हाला आनंद झाला असेल, परंतु मित्रांनो कुठंतरी बघा, आता कालची तारीख होती 9 तारखेला शेवटची तारीख होती BMC क्लर्कची. बरेचसे विद्यार्थी मित्रांनो काही तांत्रिक अडचणीमुळे म्हणा किंवा त्यांच्या व्यक्तिगत अडचणींमुळे परीक्षेमध्ये नापास होतात. नापास होणे हे काही चुकीची गोष्ट नाही, परंतु मित्रांनो प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण ही जी काही जाचक अट टाकलेली होती हे कुठंतरी चुकीची होती. आणि मित्रांनो ह्यावरती कुठंतरी मुख्यमंत्र्यांचं बघा, सॉरी उपमुख्यमंत्री साहेबांचं जे काही पत्र होतं हे बृहन्मुंबई महानगरपालिकाला दिल्यानंतर सुद्धा त्या अटी हे रद्द झाल्या नाही. त्याकरता मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हे जे अटी आहे ते शिथिल करण्यासाठी एक छोटासा उपक्रम करून बघायचा आहे. एकदम आपण संविधानिक मार्गाने मित्रांनो आपण काय करणार आहे, हा उपक्रम करणार आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त काय करायचं आहे बघा, लाईव्ह चॅट बॉक्समध्ये मी तुम्हाला एक मेसेज टाकलेला आहे, पिन केलेला आहे, त्यावरती तुम्हाला सिंपल क्लिक करायचं आहे आणि त्या पोस्टवरती तुमच्या जे भावना आहेत, ओके, जशाच्या तशा मित्रांनो तुम्हाला जे फील होत आहे त्या गोष्टी तिथं पोस्ट करा. आपण मुख्यमंत्री साहेबांपर्यंत, उपमुख्यमंत्री साहेबांपर्यंत त्या भावना आपल्या पोहोचत्या करू. आणि ही जी काही भरती आहे मित्रांनो याची तारीख संपली, परंतु बघा आता तारीख जरी संपली तरी सुद्धा यावरती निर्णय चेंज होऊ शकता मित्रांनो, आपण जर प्रयत्न केला तर. आतापर्यंत मी सुद्धा चूप गप्प बसलेलो होतो. मला असं वाटलं जे काही मोठे युट्यूबर आहेत आपल्यापेक्षा जास्त ते काय करतील, अशा प्रकारचे त्यांच्या पातळीवरती काम करत असतील. ओके, बाकीच्यांसोबत बोलल्यानंतर सुद्धा मला माहिती होतं, परंतु मित्रांनो कुठंतरी आपल्या गरीब विद्यार्थ्यांसाठी आपल्याला स्वतःहून काहीतरी करावं लागेल. ओके, कोणी मित्रांनो आपल्यासाठी धावून येणार नाही, आपल्याला स्वतःसाठी काय करायचं आहे. या व्हिडिओची लिंक पहिली गोष्ट तर मित्रांनो मी या व्हिडिओची जे मॉनिटायझेशनचं सेटिंग राहते ते बंद करून टाकतो, म्हणजे तुम्हाला विदाऊट ॲड डायरेक्ट हा व्हिडिओ बघता येईल. आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला वाटत असेल आपले सबस्क्रायबर गेन झाले पाहिजे किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे जर इन्कम मी जर कमवत असेल तर मी ते बंद करून ठेवतो, सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल. परंतु मित्रांनो हा व्हिडिओ कमीत कमी 10 ते 20 हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि टेलिग्राम हे जे आपलं ट्विटर आहे त्या ट्विटरवरती कमीत कमी 10 ते 20 हजार जे ट्विट आहेत हे झाल्याच पाहिजे. ओके, कारण की मित्रांनो हे जे पत्र आहे हे पोचल्याच्या नंतर कुठंतरी ते निर्णय घेतील जर आपण थोडासा दबाव जर आणला तर. ओके, जर मित्रांनो आपण जर गप्पच बसलेलो राहिलो, तारीख निघून गेली तरी सुद्धा आपण अजूनपर्यंत गप्पच आहे तर काही अर्थ नाही. ओके, ही पहिली अट आहे मित्रांनो, पहिली भरती आहे. याच्या समोर कशा प्रकारच्या अटी असतील काय आपण जर आजच बोललो नाही तर मित्रांनो कुठंतरी ह्या अशा जे गोष्टी आहेत हे होतच राहतील. सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करा जर उपक्रम जर आवडत असेल तर. आणि आता आहे 40 विद्यार्थी लाईव्ह. प्रत्येक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे माहिती आहे का, या लाईव्ह चॅट बॉक्समध्ये जायचं आहे, जे आपलं AK perfection अकॅडमीची कमेंट जी पिन केली, ओके, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर नाही का तुमच्या ज्या मनामध्ये भावना आहेत कशा प्रकारे काही विद्यार्थी बघा हे अटी शिथिल झाल्याच पाहिजे. ओके, कारण की बघा कलेक्टर बनण्यासाठी अशा प्रकारच्या अटी नसतात, कुठल्याही प्रकारचे एक्झामिनेशन जर असली तर अशा प्रकारच्या अटी नसतात. तर या क्लरिकल बेसच्या म्हणजे गट क च्या बेसिसवर जे पद आहे त्याला अशा प्रकारच्या अटी कुठंतरी मित्रांनो चुकीचं आहे. इगे सर आज तुम्ही प्रश्न घेणार आहात का? कल्याणी मॅम, सध्याचं जे लेक्चर आहे हे लेक्चर नाही आहे, तर हे मित्र कुठंतरी विद्यार्थ्यांना एक सपोर्टिव्ह म्हणून एक सेशन आहे. ओके, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना ट्विटरवरती ट्विट करायचं आहे मित्रांनो. आणखी मी इतर जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांच्यासोबत सुद्धा बोललो, ते सुद्धा तयार आहेत, आज व्हिडिओ बनवणार आहेत. ओके, बऱ्यापैकी त्यांचे विद्यार्थी सुद्धा बनवणार आहे, आपल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मित्रांनो कमेंट करायचे आहे. हे अटी रद्द झाल्याच पाहिजे. त्याबरोबर मित्रांनो काही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की इंग्लिश 30 पाहिजे. ओके, काय बघा त्यांचं असं म्हणणं झालं ना 30 पाहिजे, 40 नसलं तरी काही 40 असेल तर चालणार नाही. बघा 2-3 कॉल रेकॉर्डिंग मी ऐकलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये. तर मित्रांनो काही काही विद्यार्थ्यांनी 30 न करता डायरेक्ट 40चे पेपर दिलेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा फॉर्म भरता यावा याकरता सुद्धा मित्रांनो त्या ट्विटरच्या ट्विटमध्ये नाही का ट्विट करायचे, जेणेकरून ज्या ज्या गोष्टी आपल्या मागण्या आहेत ते पूर्ण कंप्लीट होतील. ओके, बघा आता ह्या गोष्टीसाठी मित्रांनो हा जो उपक्रम आहे किती विद्यार्थी सहमत आहे एकदा लाईक करा बरं, कमेंट बॉक्समध्ये सांगा मला किती विद्यार्थी सहमत आहे. ओके, विद्यार्थ्यांनी या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. ओके, जास्तीत जास्त लिंक शेअर करायची आहे मित्रांनो, आता नाही तर कधीच नाही. मग BMC clerk अतिशय जबरदस्त पोस्ट आहे मित्रांनो, एवढी पण कमी नाही, जरी गटकची असली तरी बेस्ट आहे. ओके, आणि अशा प्रकारची जॉब अपॉर्च्युनिटी मित्रांनो नेहमी नेहमी येत नसते, म्हणून आपल्याला थोडंसं एक फक्त आपल्याला ट्विट करायची, जास्त काहीच करायचं नाही आहे. ओके, संविधानिक मार्गाने करायचं आहे आपल्याला.
डेट गेली आहे, आता काही चेंजेस होणार आहे का सर? बिलकुल होऊ शकते स्वप्नील सर. बघा, मी शनिवारी हे जे परिपत्रक आहे ते वाचल्यानंतर एक व्हिडिओ बनवला होता, कुठंतरी आपल्याला शेवटच्या तारखेमध्ये तारीख वाढणार आणि अशा प्रकारचं जे काही अटी आहेत ते रद्द झाल्या अशा प्रकारचं आपल्याला एक नोटिफिकेशन येईल. परंतु मित्रांनो, उपमुख्यमंत्री साहेबांनी जे हे परिपत्रक आहे हे सुद्धा पाठवल्यानंतर सुद्धा अशा प्रकारच्या काहीच हे झाल्या, अटी रद्द झाल्या नाही. तर आता आपल्याला काही ना काही करावंच लागेल मित्रांनो. शांत बसून काही अर्थ नाही. एक छोटासा प्रयत्न केल्याने आपलं काही बी अडत नाही मित्रांनो. फक्त ट्विट करा. ओके, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा, सर्वांनी व्हिडिओची लिंक शेअर करा. अभ्यास करतच आहे मित्रांनो आपण, तलाठी भरती झाली, हे झाली, अजूनपर्यंत आपलं सिलेक्शन झालं नाही. अगोदर रोजगार कमी आहे. ओके, रोजगार कमी आहे तर आपल्याला कुठंतरी या गोष्टी कराव्याच लागणार आहे मित्रांनो. ही जर संधी जर आपल्या हातातून जात असेल तर खूप मोठी चूक होणार आहे मित्रांनो. ही पहिली BMC ची एक्झाम आहे, याच्यानंतर सुद्धा असतील महानगरपालिकेच्या जागा निघणार आहे, त्यामध्ये जर अशाच प्रकारची जर अट आली तर आपण काय करायचं? सर्वांनी ट्विट करा, सर्वांनी ट्विट करा. बघा, आपली मागणी काय आहे तर आपली मागणी एकच आहे की अटी हे रद्द झाले पाहिजे आणि परीक्षेची जे डेट संपलेली आहे ते वाढवून मिळावी. ओके, ट्विट वाचून घ्या सर्वांनी. ट्विटमध्ये काही चुकीचं असेल, काही दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही मला सांगू शकता, मी त्याही प्रकारे तयार आहे. ओके, काही मर्यादा येतात मित्रांनो, म्हणून मी माझी स्क्रीन शेअर करू शकत नाही तुम्हाला, परंतु मी जी ट्विट केलेली आहे ते तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. वेट, सर्वांनी व्हिडिओची लिंक शेअर करा. सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, लाईक नाही केलं तरी चालेल, फक्त काय करायचं आहे, या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा आणि ट्विट करा. ओके मित्रांनो, ट्विट मुद्दामून तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, जास्तीत जास्त करायचं आहे. एका विद्यार्थ्याने 2-3 ट्विट केल्या तरी काही हरकत नाही. ओके, समजू शकता तुम्ही. आता बघा, एक तुमच्यासमोर मी स्क्रीनशॉट दिला, मी सिंपल असं लिहिलेलं आहे कारण की त्याच्यात शब्द मर्यादा येत होत्या. ओके, BMC लिपिक अर्ज करण्याची शेवटची तारीख होती ती संपली, पण अटी रद्द झाल्या नाहीत. विद्यार्थ्यांनी काय समजावं काही कळेना झालंय. माझी देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे, हे फक्त परिपत्रक नव्हते तर आमच्यासाठी एक आशा लागलेली होती की आहे आमच्यासाठी कोणीतरी बोलणारं, प्लीज तारीख वाढ करून अटी रद्द करा, अशा प्रकारची मागणी आहे मित्रांनो. सर्वांनी याला रिट्वीट करायचं आहे. माझं जर काही यामध्ये चुकत असेल तर काय करेक्ट करावं ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. ओके, आपण पहिल्यांदाच अशा प्रकारचा उपक्रम करत आहे, ह्या अगोदर कधीच नाही. बघा आता सर, अटी रद्द व्हायला पाहिजे, माझं पदवीच्या 6 सेमिस्टरला 2 मार्क्सने सब्जेक्ट बॅक राहिला. बरोबर आहे, म्हणजे तुमचं 2 मार्काने, बघा जर एखादा विद्यार्थी 2 मार्काने जर अनुत्तीर्ण होत असेल, बघा व्हिडिओला लाईक, बघा 64 विद्यार्थी, 70 विद्यार्थी लाईव्ह आहेत आणि लाईकची संख्या फक्त 16 आणि 17 आहे. सर्वांनी लाईक करा व्हिडिओला.
तुम्ही मित्रांनो व्हिडिओला जर लाईक केलं तर यूट्यूबला समजते या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे. ओके, काहीतरी आहे आणि ते काय करते, व्हायरल करते. आणि मित्रांनो हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे, कारण की मिनिमम 10,000 ट्वीट जर आल्या तर कुठंतरी आपलं जे पोस्ट आहे, रिट्वीट जर 10,000 झाल्या तर ते पोस्ट आपली मजबूत दिसून येईल, रँकिंगमध्ये येईल आणि त्या गोष्टीवरती कुठंतरी प्रतिक्रियासुद्धा पॉझिटिव्ह येईल. म्हणून एवढी विनंती आहे. ओके, तसेच मित्रांनो इतर चॅनलवर सुद्धा आज व्हिडिओ घेण्यात येणार आहेत. ओके, एक दोन चॅनलवरती असतीलच, मी एका सरांसोबत बोललेलो आहे. ओके, ते सरसुद्धा घेणार आहेत. त्यांच्या घरी महालक्ष्मीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे ते केव्हा व्हिडिओ घेतील त्यांनी मला अजूनपर्यंत टाईम सांगितला नाही. जसं ते व्हिडिओ सुरुवात करतील त्यांच्या व्हिडिओची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलला मी शेअर करणार आहे, तिथंसुद्धा ट्वीट करायचं आहे तुम्हाला जास्तीत जास्त. ओके, कोणी कोणी ट्वीट केलं एकदा सांगा सर्वांनी. बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ट्वीट केलं त्या त्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. मला बघू द्या किती विद्यार्थ्यांनी केलं. बघा, काही विद्यार्थी असे सुद्धा असतील की ज्यांना काहीच घेणं देणं नसेल. बघा, 13 विद्यार्थ्यांपर्यंत गेलेलं आहे आणि एकच मित्रांनो रिट्वीट केलेला आहे एका विद्यार्थ्याने फक्त. ओके, बघा, विद्यार्थी सपोर्ट करत नाही महाराष्ट्रातील, त्याचमुळे. नाहीतर मित्रांनो आतापर्यंत जर कुठल्याही प्रकारे केंद्रातील जर एक्झाम असली, उत्तर प्रदेश, बिहार, हे राजस्थान हे 3 राज्यातील मुलं कुठल्याही प्रकारे जर शिक्षकांनी उपक्रम जर केला तर मित्रांनो खूप प्रतिसाद देत असतात, पॉझिटिव्ह देत असतात. ओके, मला चांगला पॉझिटिव्ह अनुभव आला पाहिजे तुमच्यापासून. मित्रांनो हा माझा पहिला प्रयत्न आहे, यामध्ये जर तुम्ही मला पॉझिटिव्ह जर रिस्पॉन्स दिला, ओके, पॉझिटिव्ह जर रिस्पॉन्स दिला तरच मित्रांनो माझ्यासुद्धा मनामध्ये येईल की विद्यार्थीसुद्धा सपोर्टिव्ह आहे, आपण त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे. ओके, बघा सर्वांनी रिपोस्ट करायचं आहे, रिट्वीट करायचं आहे. एक दोन विद्यार्थ्यांनी केलेलं आहे फक्त, सर्वांनी करा फास्टमध्ये, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, सर्वांनी रिट्वीट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचे जे अडचणी आहेत ते टाका त्यामध्ये. ओके, बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा लाईक करा फास्टमध्ये. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे मित्रांनो. तुमच्याकडे जेवढ्या काही स्टडी ग्रुप आहेत त्या प्रत्येक स्टडी ग्रुपवरती या व्हिडिओची लिंक ही शेअर झालीच पाहिजे. ओके, आणि BMC संबंधित जर मित्रांनो तुमच्या जवळ जर ग्रुप असतील तर त्या ग्रुपवरती सुद्धा या व्हिडिओची लिंक शेअर झाली पाहिजे, तरच काहीतरी होऊ शकते. सर्व होतं अश्विनी मॅम, प्रयत्न करा फक्त.
बघा चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यायचा आहे, रिपोस्ट करा, जास्तीत जास्त करा. आणि मित्रांनो आणखी जे आपले जास्त सबस्क्राईब वाले सर आहेत ते ज्यावेळेस व्हिडिओ स्टार्ट करतील त्यावेळेस मी त्यांच्या व्हिडिओची लिंक शेअर करणार आहे. ओके, त्यावेळेस तिथंसुद्धा तुम्हाला रिपोस्ट करायचं आहे. अटी रद्द झाल्या पाहिजे. इथं कमेंट बॉक्समध्ये किंवा लाईव्ह चॅट बॉक्समध्ये तुम्ही अशा प्रकारे जर कमेंट केल्या काही होणार नाही. ट्विटरमध्ये ट्विट करा. गोविंद सोलेद्वार सर, तुम्ही काय करता माहिती आहे का, माझ्या व्हिडिओला कमेंट करत असता की सर हे झालंच पाहिजे, ते झालंच पाहिजे, मला पर्सनली मेसेज करता सर अशा प्रकारचा व्हिडिओ बनवा. बघा तुमच्यासाठी अशा प्रकारचा व्हिडिओ बनवून आलो, बरोबर आहे. तर तुमचं सुद्धा कर्तव्य बनते या व्हिडिओची लिंक शेअर करणे. या व्हिडिओची लिंक जरी शेअर नाही केली तरी सुद्धा तुम्हाला ट्विटरवरती जी मी पोस्ट टाकली त्या पोस्टची लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून बघा लाईव्ह चॅट बॉक्समध्ये मी ते पिन करून ठेवलेलं आहे तो मेसेज, ते तुम्हाला शेअर करायचा आहे. ओके, एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मित्रांनो त्या ट्विटरची जी लिंक आहे त्या पोस्टची ते शेअर करतो, तिथून तुम्ही क्लिक करून त्याला रिपोस्ट करू शकता. रिपोस्ट करा, रिट्वीट करा. त्यानंतर बघा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्या व्हिडिओला त्या पोस्टला लाईक करा. ओके, तिथं ट्विटरवरती तुम्ही फॉलो नाही केलं तरी चालेल, परंतु रिट्वीट झाला पाहिजे. ओके, तिथं आपली विद्यार्थी संख्या फार कमी आहे. बघा किती मुलांनी पाहिली ती पोस्ट, मला बघू द्या एकदा. आता 17 विद्यार्थ्यांनीच पाहिली आणि 2च विद्यार्थ्यांनी मित्रांनो रिपोस्ट केलेलं आहे ते. ओके, 13 इम्प्रेशन आहे, 8 एंगेजमेंट आणि 4 वाल्यांनी पूर्ण डिटेल्स वाचलेली आहे. ओके, चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्या. अटी रद्द होतील, तात्काळ रद्द होतील. फक्त तुम्ही रिट्वीट करायचं आहे आणि जास्तीत जास्त करायचं आहे. विद्यार्थी आपण काय करत असतो माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो, टायपिंगची जी अट आहे, स्किल टेस्ट त्यांनी जर घेतली असती तर टायपिंग सर्टिफिकेटची सुद्धा आवश्यकता नाही. बरेचसे जे सर्टिफिकेट असतात हे कसे असतात मित्रांनो, बोगस असतात, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. टायपिंग इन्स्टिट्यूटवाले काही काही जे आहेत ते सुद्धा बोगस सर्टिफिकेट अपलोड करू शकतात. ओके, समजून घ्या, हे अटी रद्द होऊ शकतात, फक्त आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. बघा गोविंद सर, तुम्ही काय करा माहिती आहे का, ही जी तुमची मागणी आहे त्या पोस्टला काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे तात्काळ. कुठंतरी असं वाटत होतं मित्रांनो शेवटची तारीख आहे, संध्याकाळपर्यंत यायला पाहिजे, परंतु कुठल्याच प्रकारे आलं नाही. हे जर परिपत्रक आलं नसतं तर आपण मित्रांनो 9 तारखेच्या अगोदरच हा जो व्हिडिओ आहे हा अपलोड केला असता 9 तारखेच्या अगोदरच. परंतु हे जे परिपत्रक आलं होतं असं वाटलं होतं की परीक्षेची तारीख हे काल वाढणार आहे आणि अटी जे आहेत ते रद्द होणार आहे. हे जर आलं नसतं तर त्याच्या अगोदरच हा उपक्रम सर्व यूट्यूब चॅनलवाल्यांनी केला असता. ओके, माझ्यासोबत जे बोललेले आहेत त्या सरांसोबत डिस्कशन केल्यानंतर समजलं की हे जे आहे परिपत्रक हे आलं होतं, कुठंतरी वाटत होतं की काल होणार आहे, परंतु नाही झाला. आज आपण काही ना काही करूया विद्यार्थ्यांसाठी, फक्त विद्यार्थी सपोर्टिव्ह असला पाहिजे. ओके, बघा जेवढे विद्यार्थी बघतात तेवढ्या व्हिडिओला लाईक नाही आहेत आणि ट्विटरला ट्वीटसुद्धा नाही आहेत. सर्वांनी ट्वीट करा आणि या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आशा करतो आता वाजलेले आहे 12:30. ओके, 12:30 वाजलेले आहे. तुम्ही जवळपास 1 वाजेपर्यंत किंवा 2 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत ती जी पोस्ट आहे ते तुम्हाला मिनिमम 10,000 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायची आहे. 10,000 ते तुम्ही कसं पोहोचवणार आणि कशा प्रकारे पोस्ट करणार ते मला माहिती नाही. सर्वांनी 10,000 विद्यार्थ्यांपर्यंत ही जी पोस्ट आहे याला रिपोस्ट करायचं आहे तुम्हाला. ओके, बघा उदय सर सारखे जर विद्यार्थी असतील तर काहीच पॉसिबल नाही. ओके उदय सर बिलकुल घेतो. मालती मॅम ट्रिपल एक्झामसाठी मॅरेथॉन घेईलच. बघा टायपिंगची अट रद्द होईल किंवा नाही होईल, परंतु एक काम करा, मला एक गोष्ट सांगतो तुम्हाला उदय सर, तुम्ही जे कमेंट करताय ना आजपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघू शकता आपला. ओके, फक्त विद्यार्थ्यांसाठी आपण काम केलेलं आहे. असो, टायपिंगची अट रद्द होईल हे सांगता येणार नाही मित्रांनो, परंतु जे फर्स्ट अटेम्प्टची आहे अट ते व्हायलाच पाहिजे. ओके, कारण की नापास होणे हा काही गुन्हा नाही आहे, असं काही जरुरी नाही मित्रांनो. जर एखादा विद्यार्थी एका सब्जेक्टमध्ये 2 मार्कांनी किंवा 1 गुणांनी जर गेला तर तो भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करू शकणार नाही. तो काम करू शकतो, पास झालेल्या विद्यार्थ्यांपेक्षा सुद्धा जास्त याच्यामध्ये तो काम करू शकतो. ओके, सर्वांनी जास्तीत जास्त या व्हिडिओची लिंक शेअर करा. व्हिडिओची लिंक जर शेअर नाही केली तर कमीत कमी मित्रांनो हे जे ट्विटरवरली जी पोस्ट आहे या पोस्टला जास्तीत जास्त शेअर करा, कुठंतरी आपला नक्कीच फायदा होणार आहे आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळेल. मला तरी वाटतं आज बरेचसे मला वाटते हा जो उपक्रम आहे तुम्ही जर या व्हिडिओची लिंक कुठंतरी मोठ्या चॅनलवरती जर शेअर केली तर मित्रांनो आणखी जे मोठं चॅनल असते ना ते काय करते माहिती आहे का, हे जर लहान चॅनलवाले जर उपक्रम करत आहे तर आपण का नाही केलं पाहिजे, तर ते सुद्धा करतील, तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे मित्रांनो. अटी हे रद्द होतीलच. ओके, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. इथं लाईव्ह चॅट बॉक्समध्ये कमेंट केल्यापेक्षा किंवा या व्हिडिओला कमेंट केल्यापेक्षा या ट्विटरवरती जाऊन ट्विट करा. ओके, खूप महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो ते आपल्यासाठी.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये, व्हिडिओ लेक्चर नाही, हे छोटीशी माहिती आहे. सपोर्ट करा जास्तीत जास्त, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येईल. तुम्ही जर मित्रांनो कुठंतरी सपोर्ट जर केला नाही तर तुम्हाला सुद्धा सपोर्ट केला जाणार नाही. ओके, माझं काय, मी टीचिंग करण्याचं काम करतो, तुम्ही शिकण्याचं काम करता, परंतु मित्रांनो मी शिकवतो, तुम्ही शिकता, काय अर्थ आहे जर तुम्हाला फॉर्मच भरता येत नाही, परीक्षा जर देता येत नसतील तर. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच. सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, रिपोस्ट करा, लाईक करा, कमेंट करा. ओके, तुमच्या भावना तिथं व्यक्त करा, तरच काहीतरी होणार आहे. नाहीतर मित्रांनो आता जर तुम्ही गप्प राहिले तर भविष्यात सुद्धा तुम्हाला गप्पच राहावं लागेल. ओके, एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.